यानंतर एक महत्त्वाची बातमी, रश्मी शुक्ला यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आता रश्मी शुक्ला राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक असणार आहेत. रश्मी शुक्ला या कथित फोन टॅपिंग प्रकरणातल्या वादग्रस्त पोलीस अधिकारी आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांची चौकशीही सुरू झाली होती. शुक्ला यांना आता फोन टॅपिंगची अधिकृत परवानगी मिळाली आहे, असा टोला राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी या नियुक्तीनंतर लगावलाय.
रश्मी शुक्ला आल्यानंतर पूर्वी बिना परवानगीने त्या फोन टॅपिंग करायच्या, माहिती कुणाला द्यायचे, काय द्यायचं अजूनपर्यंत समजलं नाही. आणि आता तर अधिकृत फोन टॅपिंगची परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे त्या विरोधकांना अधिक सावध राहण्याची आवश्यकता आहे.
दरम्यान रश्मी शुक्ला कोण आहेत, त्यांची आजवरची कारकीर्द आणि माहिती जाणून घेऊया. 1988च्या बॅचच्या त्या IPS अधिकारी आहेत. विद्यमान सशस्त्र सीमा दलाच्या महासंचालक त्या आहेत. CRPFच्या अतिरिक्त महासंचालक म्हणून देखील त्या कारभार बघतायत. 2019 मध्ये सत्ता संघर्ष काळात फोन टॅपिंगचे आरोप रश्मी शुक्लांवरती झाले होते. महाविकास आघाडी सरकारकडून त्यांची चौकशी देखील सुरू होती.